नमस्कार, H P N Marathi न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपल्या भागातील बातम्यांसाठी H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. श्री vitthal रुक्मिणी मंदिर समितीची बैठक घेण्यात आली आहे. या बैठकीमध्ये श्री vitthal रुक्मिणीच्या दर्शनाच्या ऑनलाईन बुकिंगसाठी शंभर रुपये भाविकांना मोजावे लागणार असल्याची माहिती सह अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी दिली आहे. श्री vitthal रुक्मिणी मंदिर समितीने मागील काही वर्षांपूर्वी ऑनलाईन दर्शन बुकिंग सुरू केलं होतं. दररोज कमीत कमी एक हजार ते जास्तीत जास्त तीन हजार भाविक या ऑनलाईन दर्शनाचा लाभ घेतात. याच ऑनलाईन दर्शनाला शंभर रुपये नाममात्र शुल्क आकारण्यात येणार आहे. आज झालेल्या मंदिर समितीच्या बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आलाय. यामुळे मंदिर समितीच्या उत्पन्नामध्ये वाढ होणार आहे. या बैठकीसाठी मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी सचिन ढोले, व्यवस्थापक बालाजी पुदलवाड, सदस्य संभाजी शिंदे, शकुंतला नडगिरे, हबप ज्ञानेश्वर जळगावकर उपस्थित होते.
श्री vitthal रुक्मिणी मंदिर देवस्थान समिती यांच्या वतीनं ऑनलाईन दर्शन चालू असतं आणि त्या ऑनलाईन दर्शनाच्या माध्यमातून रोज किमान तीन हजार ते पस्तीसशे लोक दर्शन घ्यावेत आणि त्या लोकांचं दर्शन व्यवस्थित व्हावं अशी अपेक्षा आहे. पण रोज गर्दीच्या काळातसुद्धा किमान बावीसशे ते पंचवीसशे लोक हे दर्शन घेतात आणि आपण त्यांना कसल्याही प्रकाराचा शुल्क आजपर्यंत घेत नव्हतो. आज श्री vitthal रुक्मिणी मंदिरे देवस्थान समितीची बैठक पार पडली. या बैठकीत मंदिर समितीचे सदस्य संभाजीराजे शिंदे यांनी असा ठराव मांडला की मंदिराच्या विकासासाठी, मंदिराच्या परिसराच्या विकासासाठी, कारण मंदिर आहे त्यासोबत सत्तावीस परिवार देवता आहेत. आज मंदिर समितीचे अंदाजे एक तीनशेच्या आसपासची जी कर्मचारी मंडळी आहेत, पुन्हा भक्तनिवास आहे, अन्नछत्र आहे, या सगळ्यांच्या विकासासाठी आज आपण जे निःशुल्क ऑनलाईन दर्शन देत होतो ते दर्शन आपण संक्रांतीच्या नंतर एक शंभर रुपये प्रति घ्यावेत असा एक महत्त्वपूर्ण निर्णय आज मंदिर समितीनं आज प्रेरित केला. चला एक चौदा एक कोटी रुपये गोळा होतील असा अंदाज आहे. कारण आज असं पक्का आकडा आपल्याला सांगता येणार नाही, कारण संख्या कधी नऊशे ते हजार असते, कधी दोन हजार ते बावीसशे असते, तर कधी अडीच हजार ते तीन हजाराच्या आसपास असते. पण अंदाजे जर आपण गेल्या वर्षीचा जर कॅल्क्युलेशन जर धरलं, गेल्या वेळेस अंदाजा चौ तेरा साडेतेरा लाख लोकांनी दर्शन घेतलेलं होतं. जर आपण शंभर रुपयाचा जरी हिशोब जर केला तर अंदाजा चौदा एक कोटी रुपयाचं उत्पन्न मंदिर समितीला निश्चितपणे होईल. त्याच्या माध्यमातून एक चांगला विकास होईल. आणि विशेषतः आज मंदिर समितीमध्ये मुख्यमंत्र्यांचे आभार मानण्यात आले, कारण आकृतीबंध आज हा मान्यता झालेला आहे, त्याच्याही आज सखोल अशी चर्चा झाली. आणि सर्वात महत्त्वाचा निर्णय म्हणजे pandharpur शहर कसं स्वच्छ ठेवलं जाईल, इथली व्यवस्थापना कशी चांगली राहील, वारकऱ्यांचं सुलभ दर्शन कशा पद्धतीत होईल आणि येणाऱ्या भाविकांना जास्तीत जास्त सुखसुविधा आम्ही कशा पद्धतीत देऊ याचा निर्णय आज मंदिर समितीत झाला.
सोळा तारीख फायनल धरू.
सोळा तारीख सा पक्की सांगता येणार नाही, एखाद दिवस मागे पुढे होईल, पण नक्की हा निर्णय अंमलबजावणीत येईल याची आपण काळजी करू नका.